हे पहा, मस्त असे आपले मोदक बनवून तयार येतं आणि काही हॅपी बर्थडे टू you. Hello, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहा, बरोबर दुपारचे 1 वाजलेत आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. मी बनवत आहे मोदक. सारण मी आधीच करून ठेवलेलं होतं, उकड पण घेऊन ठेवली होती, पीठ मळून ठेवलं होतं. आता मला फक्त मोदक साच्यात भरून मोदक तयार करून घ्यायचे होते. मस्त असे मोदक मी सगळे तयार करून घेतले. हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज दुपारी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. दुपारचे बरोबर 2 वाजलेत आणि मी काय केलं आहे, मोदक तुम्हाला दाखवले तसं आधी मी केलेत मोदक. तुम्ही म्हणताल ताई मध्येच कसं काय मोदक केले, तर दीदीला खायचे होते मोदक, त्यासाठी आपण बनवले तिथं मोदक, उकडीचे मोदक बनवले तांदूळाच्या पिठापासून. तर चला आता ते डब्यात भरते. आता जायचं आहे दीदीकड, तिला खायचे होते मोदक, म्हटलं बनवते आणि आणते. हे पहा, मस्त असे आपले मोदक बनवून तयार येतं आणि काही यामध्ये आहेत. हे पण झाले काय बघू आपण. हे पण झालेत. चला मोदक आपले तयार, घेतले डब्यात भरून. आता निघूया, उशीर झालाय भरपूर, 3 वाजलेत. दरवाजा लावतो. झालं का? चला. किती
भरले ना आपण 1820.
ते का भरलेले?
1790 भरलेले नाही का?
लागली बरं का.
हां,
इथून काळी वाट लागली.
इथून तुला काय माहीत, आता इथून लागते का?
काय काय ऊस ते मिळत नाही.
हा, कोण आहे?
संतोष राव.
वर तोंड कर, वर बघ ना.
पुढे गेला ट्रॅक्टर पुढे गेला.
पहा आलो आहे आम्ही नगरमध्ये. इथे थोडेसे औषधं घ्यायचे होते, त्याच्यामुळं साहेब उतरले खाली.
जाऊन
औषधं पाहिले पण ते काही भेटले नाही.
कोण?
त्यानंतर आलो आम्ही दीदीच्या घरी.
तुम्हाला नाही कुठं जायचं.
घरी आल्यानंतर चहा पाणी झालं, थोडा वेळ गप्पा झाल्या. त्यानंतर त्या दोघी लागल्या स्वयंपाकाला. मी पण थोडीशी मदत केली.
कसं जायचं?
पाऊस बंद झालाय ना म्हणून
नाही ना, आता चालू होईल ना पाऊस परत.
असता तर ठीक आहे. भीमाशंकर आता मस्त पाहिलेलं आहे की. आमची एकदा शाळा सुरू झाली ना आमचं.
गाड्या जायच्या ST बिष्ट्या सगळ्या.
कशामुळे ते लंडन टाकीत असेल.
ते काय, हा काय टिपाचा नंबर किती आहे गाडा?
याच्यावर
मी म्हणतो मी बाजारात गेलो आणून घ्या.
कापड बाजारात.
तर पहा आता इथं दीदीने बनवला आहे केक. दीदीच्या सासूबाईंचा वाढदिवस होता. ताईंचा वाढदिवस आम्ही आदल्याच दिवशी साजरा केला. वाढदिवस होता दुसऱ्या दिवशी, परंतु आम्ही आदल्याच दिवशी गेलो होतो म्हणून त्या दिवशीच आम्ही केक वगैरे सगळं कापला. दीदीने केक बनवायला टाकलेला होता, तोपर्यंत स्वयंपाक पण झालेला होता. मग सगळे म्हटले आधी जेवण करून घेऊया, कारण आम्हाला पण परत माघारी यायचे होतं. आता जेवणामध्ये आहे इथं चपाती, रस, आमटी, भाजी आणि कुरडई पापड असा मस्त असा जेवणाचा बेत होता.
का किती गेली?
उशीर झाल्यामुळे सगळेच जेवायला बसले होते. आम्ही पण बसणार होतो त्यांचं वाढून झाल्यानंतर. काय घेताय तुम्ही? बस ना, आहे नाही तर एक ग्लास आणा फक्त.
ती कॅमेरा ती पंख्याच्या अशी फिरताना.
त्याच्यात होत आहे काय? काय नको रे दादा अजून,
मी ती सारखी भाजी आवडत नाही का त्याला?
अहो लय तेच गोंधळ आहे यांची.
अजून काय नको रे, लय गोंधळ.
ते
जेवण होईपर्यंत जवळजवळ 9 वाजलेले होते, तर आम्हाला पण निघायचं होतं.
हा ये इकडून.
तर म्हटलं चला आता केक कापून घेऊया. त्यानंतर आम्ही ताईंना ओवाळलं दीदीने आणि मी, आणि छानपैकी त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट केला.
तुम्ही 12पर्यंत थांबा का नव्हतं बघू.
बारा बारा थांबायला.
जायचं काय ना?
चपाती आहे का?
<laughs>
कितवा बर्थडे ताई?
माझा 28
28वा.
28वा नाही.
28,000. हजार लक्षात ठेवा तुम्ही फक्त. कधी घ्यायची साडी ताई मला घ्यायला?
काय माहिती कवा आले.
Happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
चला या.
बस, शूटिंग चालू ठेवा.
फोटो नाही आला. जाऊ द्या. केक भारी झालाय.
केक लय भारी झाला खरंच. हे कच्च्याला काय करताय?
मला
इकडे बघा.
एवढे कॅमेरे चालू म्हणलं ना.
केक खा ना.
घरी बनवलाय बरं का?
हा ना, छान आहे.
हा.
तिकडे बघ, मम्मीकडे बघ.
नाही नाही, हां.
दिसत स्टेटस असं नाही है ना?
हो ते.
मग बरोबर आहे ना.
कोणच नाही फोन दिला माझ्याकडं.
आम्हाला स्टेटस चांगलं तयार करून देते ते.
मग मला बघावं लागेल. दुसरे कपडे नाही बघायचे नाही मग थोडं उभं थोडं. शर्ट बदलाय बाहेर.
नाही काय नाही, छान दिसतं.
काय नाही, शर्ट बदलते.
काय चांगलं आहे.
मस्त असा ताईंचा वाढदिवस साजरा झाला. जवळजवळ 10, 10:30 वाजले होते आम्हाला तिथून निघायला. हा नगरचा पूल रात्रीच्या वेळी किती छान दिसतो. आता इथे ट्रॅफिक पण होत नाही अजिबात, सगळं मोकळं रस्ता असतो सुटसुटीत.
आत घ्यायची.
तर पहा आता आलोय आम्ही घरी. घरी यायला आम्हाला बरोबर 11:30, 11:45 वाजले होते. खूप उशीर झाला होता. चल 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 <laughs> चल, भूक लागली, भूक लागली का? चल चला जाओ बाहेर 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 जायचं काळू बाहेर. ए चल, 12 वाजलेत आता. तर आलोय आम्ही घरी, बरोबर 11:45 वाजलेत. आम्हाला यायला 11:45 वाजले. तर चला आता उशीर पण भरपूर झाला आहे. आज ताईंचा वाढदिवस होता, तो पण साजरा झाला. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.